बारीक मोठे लहान छोटे सर्व आतडे पिढवून सर्वांचं परत एकदा सकाळी 8 वाजता स्वागत आहे. आमची बाई तयारी झाली. हां, झाली का तयारी? किती बॅग आणल्या? 1, 2, 3, 4, 5 आणि ते 6. चला आता दर्शनाला जाऊ, कसं काय होते पाहू, कुठून जाता येते. सध्या तर आता चेकआउट झालं, म्हणजे करण्यातच आहे. सांगतो सांगतो. घसरत नाही का तुम्हाला? फक्त त्याच्या हातातल्या दोन हातातल्या बॅगा दिसत असतील, हेही नाही दिसत एवढं.
मला दीदी सांगे की खूप थंडी आहे म्हणते वर, मला वर जा लागते.
पाहिलंच नाही कधी काय.
हे व्हिडिओत मला तसं.
हो ना, वर म्हणजे आता माहीतच नाही रात्रीचं, हे काही दिसलं नाही ना आलो ते.
हे तर पहा, इकडे काढा पहिले, हे घ्या, हे घ्या हे.
आणि ड्रेस तुमचे नवीन नाही वाटते तुमच्याजवळ
नाही, जुनेच आहेत.
सखी? नवीन ड्रेस नाही का तुला?
नाही नाही,
नाही? अरे बापरे.
घेऊन देतात आता आपल्याला रेग्युलर. यातलं नाही खाऊ आता आपण चहा दूध पिऊ ना.
या पर्वताला काहीतरी सप्तशृंगी पर्वत असं म्हणतात वाटते.
तुम्ही म्हणत होते ना ते दत्ताचं काहीतरी दादा,
हा, त्र्यंबकेश्वरचं
सरकारी गाडीला पावती लागते.
हे बघा हे पण. तुम्ही पाहिला पण पाहिजे.
हे. अरे मग
तुमच्या जवळ होतं ना असं.
आहे ना, मग हे काय महाराष्ट्र शासनाचा माणूस आहे ना.
अबे लेका ते शूट नाही घेतला. <laughs> काय लेका बाबा घेतला.
घेतला मिळाला का? घेतला घेतला. म्हणजे कसं भाऊची वट आहे इथं, ओळख आहे ना मामाच्या गावात. <laughs>
तुमच्यात दाखवलं नाही त्याला, त्याला पाहिलंही नाही त्याला जवळ.
ते म्हटलं सरकारी सरकारी म्हटल्यावर ते थंडच झालं ते सरकारी म्हटल्यावर.
आता हे बा, हे जे गावातले लोक आहेत यायला कायचे पार्किंग आणि कायचं काय.
ते हे पाहिलंच नाही नंबर प्लेट.
नवीन नवीन गाडी पाहिली की
हे बरी आयडिया आहे. हे पहा किती हे तर पहा किती आवडीनं पाहून राहिले ते कार्ड.
नाही आयडिया म्हणजे मी असंच करत असतो.
काय समजलं बाई तुला? हो.
कोण आहे? शांत बसून आणि मग मोठी होत गेली, गणपती बाप्पाचे गाणे विलप चालायचे झालं, गुलाबी साडी गुलाबी गुलाबी साडी गाणं आवडतं. त्याच्यानंतर काली बिंदी, सगळे असे गाणे आवडतात. रानू.
हे आता इकडे आम्ही गाडी पार्किंगला लावली आणि मंदिराच्या रस्त्यानं सरळ चाललो. हां, सखीला काय पाहिजे का? पेपे पेपे घ्यायचे का? बरं बरं घेऊ. हां, टी शर्ट शर्ट घ्यायचं का? <laughs> अच्छा घेऊ घेऊ, चाल.
मी काय म्हणतो, चला बरं नाश्ता बिस्ता करून
हो चला ना,
खाली
हॉटेलमध्ये जायचं म्हणतं सकाळी नाश्ता पाणी करायला. काय म्हटलं?
जायचं इथे.
हॉटेल दाखवायचं
नाही नाही, मग तसं थोडी आहे.
खास लागत बाहेर आपण पैसे देतो ना.
बाहेर गेलं. कोण खात नाही शेवगा?
मी शेवग्याचा पावडर घेतो पण शेवगा नाही खात,
बरं,
ते
म्हणून ते म्हणून राहिले शेवग्याच्या शेंगा आहे म्हणून.
आम्ही पा किती खातो आम्ही, म्हणजे दिवस रात्र आम्ही शेवग्यावरच असतो.
आम्हाला आवडते शोभा.
नाही, चांगली गोष्ट आहे ते. म्हणजे
चांगलं आहे, खरंच चांगलं, मला खूप आवडतं.
बाबा त्याचं घरी डायरेक्ट पाल्याचं पावडर बनवतो म्हटलं.
तर कुठं राहतो मी शेवगा आता?
नाश्ता केला, कॉफीवर वेळ आला माणूस.
नाश्ता काय गेले.
सखीची मजा आहे, पण सखीच्या आमची मजा आहे. चला चहा घेऊ. चहा घेतल्यानंतर दर्शनाला जाऊ. दर्शन तर तिथं तर गेल्याच्या नंतरच समजेल किती वेळ लागते. ठीक आहे, चालते. सखी हे बघ मंदिर.
अदा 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 नाही,
मागच्या अर्ध्या तासापासून आमचं तिकीट बुकिंगची प्रोसेस सुरू आहे. जर आम्ही आत्ता लोक लाईनमध्ये लागलो असतो या तर काम पडेल, तिकीट झालंही असतं.
मी मगाशीच नाही.
हां बोल सखी.
सखी एकटीच कुंडात जाऊन आली,
हां
नाही, परत जाऊ, परत जाऊ ना,
पायावर पाणी घेतलं आणि
हां हो
कुंड राहिला का?
पायावर पाणी घेतलं आणि चेंडू पण कुंडात टाकला.
हो नाही, आता हे इकडे हे जे मंदिर दिसून राहिलं इथं कुंड आहे. कुंडात आपण घेऊ, दर्शनाला जाऊ. पहिलं आपलं ऑनलाईन बुकिंग होते का पाहू.
जरा
याचे लगते भाई.
ते तिकडूनच होतं, पण तिकडचं बंद केलं.
गर्दी झाली नाही, नवीन सुरू केलं.
काय बऱ्याच वेळानंतर तिकीट काढली, तिकीट भेटली.
लाईन मध्ये लावून
तिकीट भेटल्यानंतर आता या लाईनमध्ये लागलो.
2 तासानंतर.
आता बघू दर्शनाला किती वेळ लागते तर.
सखी बाय कर. ए सखी,
ओय तुषार, ओ तुषार,
पकड. हा, लटकली का?
शांताबाईनं आणून ठेवलं घेतलं ना. हो, 21 तारखेला सोडली म्हणतात.
सखी
सखी त्याच्यातून गेली तर आपल्याला आणता येत नाही,
पडत पडत.
मान अटकून घेशील. हे बघ लागलं. पकडते ते.
काय प्रोफाईल ग्रुप काय तुझा?
काय असं जवळून.
दर्शन झालं. चला आ मालक, दर्शन कसं झालं?
मस्त एकदम.
दर्शन करून आलो. आता कुठं जायचं?
आता सप्तशृंगी.
सप्तशृंगी गडावर जाऊ.
पहिले काहीतरी पेटपूजा करून घेऊ, नंतर सप्तशृंगीची देवपूजा करून घेऊ.
हा, पेट पूजा. हो, आणि हे एक्झिट आहे आता. दर्शनाला चांगले 2 तास लागले है ना? 2 तास.
हो. घाटातल्या नावाचं पहा ना, वृषाली नाव असं.
त्या तुषारचं जे असेल ते.
वृषाली काढा.
हा, सेम. ओय, काय काय घेतलं
नाव स्वतःच.
दाखव. रसिका, आणखी तुषार,
जी काही
रश्मी घेतलं का? अच्छा, चला सखी. ए सखी, आदाची खरेदी झाली बाई? विचार बरं झाली का म्हणा? हे सखी बिचारी सकाळपासून कंटाळली नाही, आणखी खेळूनच राहिली. अशा प्रकारे खरेदी झाली, सर्व झालं.
मी दोन किचन घेतले.
आता जमलं तर या नाव सांग.
ते माझ्या नावाचं देवेंद्र आणि माझ्या एकुलत्या एक बायकोच्या नावाचं वृषाली.
हा, वृषाली.
छान वाटलं हे.
हा, राजे महाराजाला असते ना.
कोणा कोणाला दोन जायचं ना, मला एकच आहे बाबा, लय जणांना राहिले.
दुसरी कुठे आहे?
ए पिलू, इकडे इकडे इकडे.
दुसरी कुठे आहे? दुसरी तुमची.
कोणाची मायकाल दुसरी येणार आहे?
26 24 सांगितलं ना काल, 24 सांगितलं ना, 26 सांगितलं ना.
सव्वीस सांगितलं ना. मुंगी डसली माझ्या डोळ्याला, पाहा लागेल काय झालं ते. चला तर जेवण करू आणि जमलं तर सप्तशृंगीला जाऊ. सगळी चाल ग.
बरं, गाडीत बसल्यावर जाऊ.
अरे बाबा,
तेवढं काय होणार आहे रे बाबा? हे घेऊन जा. आणि शुगर पाऊच घे. नाही, त्याच्यामध्ये
हे द्या तिच्या, हे द्या सुखबुवा, हे द्या तिच्या.
याले म्हणते गरम.
या सोडून.
घे घे घे. खाऊन घे ते दोघं जण तेवढं. ते दोघं जण खाऊन घेतो. काय गं, पराठा खा.
तुम्ही दोन घेता, हालत पाहून देत जा ना. 46.
मला बोलत घेतले.
श्री स्वामी समर्थ,
काय नाव होतं? हां, काय पुढे बोल ना.
श्री स्वामी समर्थ तीर्थक्षेत्र असं काहीतरी होतं.
हां, इकडे त्र्यंबकेश्वरचं मंदिर जास्तीत जास्त एखादाच किलोमीटर असेल आणि त्यानंतर इकडं स्वामी समर्थाचं केंद्र असल्यासारखं आहे, म्हणजे केंद्रच आहे.
जय जय
आणि तिथं आल्याच्या नंतर इथं येत असाल तर 100% या, चांगलं आहे.
त्र्यंबकेश्वरला आल्यावर इथं अवश्य भेट.
हां हो,
पडला तेव्हा मी कुठं होतो
कमीत कमी वेळेमध्ये त्या ठिकाणी ऍडमिट झालेला रुग्ण
तिचं पॅन्ट वर करा, पॅन्ट वर करा पॅन्ट.
थांब ना,
हा 100% बरा होऊन सुखरूप आपल्या घरी गेला पाहिजे.
2 मिनिट थांब, उभी राहा.
त्याच्याकरता मला वाटतं जगामध्ये अनेक मोठे मोठे हॉस्पिटल आहे डॉक्टर, पण एकही हॉस्पिटलमध्ये अशी भैरवचंडी किंवा दर महिन्याला सेवा झाली का नाही माहित नाही. फार तर फार नवचंडीपर्यंत वास्तू शांती झाली असेल, पण दर महिन्याला बांधकाम चालू असताना कुठे आई भगवतीची स्वामींची उपासना होते का?
ये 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 ये
कदाचित डॉक्टर मंडळी म्हणजे आमचे शाह डॉक्टर सेवेकरी ते आपल्याला वेळे म्हणणार नाही, इतर डॉक्टर आपल्याला वेळे म्हणतील, तुम्ही नुसतं होम हवन करून त्या बिल्डिंग मध्ये धूर काढताय.
आता कोण घे ना.
पण त्याच्या मागचं कारण कितीही हायटेक हॉस्पिटल असलं तरी ते हॉस्पिटल आजारी पडतं.
एक आपल्या चरणी सांगायची जागा मोठी मीटिंग आपली.
बस.
बाबा आले, हे बाबा, हे बघ बाबा आले.
सध्याच आमची झोप झाली. सप्तशृंगीला चाललो म्हणजेच आता आपण जवळपास नाशिक त्र्यंबकेश्वरवरून निघून सप्तशृंगीच्या प्रवासाला लागलो. आता समजा वाजले संध्याकाळचे 7 आणि इकडे एका ठिकाणी थांबलेलो आहोत. संध्याकाळी समजा आता सप्तशृंगी गडावर जाऊ, तिथं मुक्कामाची सोय पाहू आणि नंतर साहब जी 10 किलोमीटर तक ऐसा ही है. वो लाइटा के बीच में पहाड़, पहाड़ के बीच में लाइट, दोनों वो. संध्याकाळचे 10 वाजले. आपण हॉटेल रामला म्हणजे थांबून राहिलो.
रमा रमा.
रामा रमा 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 सप्तशृंगीच्या पायथ्याशीच हॉटेल आहे. एकदा जर तुम्हाला या आईस्क्रीमचा ब्रँड समजला, आईस्क्रीम खाणं सोडून देसाल. ते दाखवा कोपऱ्यात एक झूम करा थोडं.
काय आहे ब्रँड? काय आहे?
हंगियो. <laughs> रमा हॉटेल आहे, चांगला आहे आणि सप्तशृंगी गडावरच आहे. तुम्हाला जर दिसेल इथून तर हे बघा, हे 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 जे दिसून राहिलं हे रोप वे आहे सप्तशृंगीचा आणि ही पायऱ्याची लाईन आहे. म्हणजे एकदम पायथ्याशीच रूम केलेली आहे आम्ही.
तर उद्या
त्याच्यामध्ये आता याचं लोकेशन जर म्हटलं तर आपलं रोपवेचं जे पार्किंग आहे, बस त्याच्या बॅक साईडला रामा हॉटेल म्हणून आहे, तिथेच याचे आहे.
बस त्याच्या एक्झॅक्ट समोर.
रूम्स वगैरे व्यवस्थित आहे, रिजनेबल रेट आहे एकदम.
काय काढून पाहिजे? चड्डी कोणची घालायची? ते काढून टाकायची आणि घालायची कोणती? हे घालायची. बरं, अशा प्रकारे चड्डी काढून डबल घालून एक प्रोग्राम आमचा समजा जे काय आहे ते होईल.
चलो, गुड नाईट.